राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकरी कर्जमाफी करा, नाशिकच्या आक्रोश मोर्चातून शरद पवार यांची मागणी. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नुसते बघण्याची भूमिका घेता येणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांचे स्पष्टीकरण. राज्यात ढगफुटीचा कहर, उत्तर महाराष्ट्र, नगर, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचा पाऊस, शेतीपिके आली पाण्याखाली, अनेक गावाचा संपर्क तुटला, पंचनामे करून nukshan bharpai देण्याची शेतकऱ्यांची मागणी. लाल कांदा मार्केटला दाखल, त्यामुळे गावरान कांद्याचे दर कोसळले. चाळीत साठवून ठेवलेला कांदा सडण्याच्या भीतीने विक्रीसाठी काढला, परंतु अपेक्षेप्रमाणे कांदा दर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा साठवला तर सडतोय आणि विकला तर रडतोय. खानदेशाच्या कापूस अन केळीच्या आगारामध्ये मका अग्रेसर, शेतकऱ्यांची आधुनिकतेकडे कास, क्षेत्रवाढीमागे अर्थकारण. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बदललेले धोरण, विविध पिके घेण्याकडे वाढतोय कल. सांगली जिल्ह्यातून भाजीपाला, फळांची चौसष्ट हजार टन निर्यात, गतवर्षीच्या तुलनेमध्ये आठ हजार टनांनी झाली वाढ. सांगली जिल्ह्याच्या शेतीमालाने आता जागतिक बाजारपेठ काबीज केले आहे. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मोफत पोटभर जेवण, राज्यातील पहिला उपक्रम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत आहे सुरू. शेतकऱ्यांना राहण्याचीही व्यवस्था उपलब्ध करून देण्याची सुविधा. जीएसटीत कमी दर, शेतकऱ्यांचा फायदा. महागाई कमी करण्यासाठी जीएसटीत केला कमी दर, त्यामुळे उत्पादन होणार वाढ. जीएसटी दरवाढीचा कमी केल्याने सर्वसामान्यांना फायदा. वाटाणा दीडशे रुपयावर तर गवार मात्र घसरली. भाजीपाल्याची आवक सध्या वाढली असून त्याद्वारे काही भाज्यांचे दर घसरले. किरकोळ बाजारामध्ये भाजीपाल्यांचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. केळीचे भाव घसरले, बागायतदार केळी उत्पादक शेतकरी संकटात. सध्या सणासुदीच्या काळात सुद्धा केळीच्या दरामध्ये घसरण सुरूच असल्यामुळे समाधानकारक दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून गावाचा विकास पर्व. राज्यातील ग्रामविकास अभियानाच्या वतीने ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. ऐन हंगामाच्या तोंडावर जिल्ह्यातील अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर गडगडले. सोयाबीनच्या नवीन हंगाम तोंडावर येत असताना बाजारामध्ये सोयाबीनचे दर पडले आहे. सद्यस्थितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा प्रति क्विंटलचा दर मिळत आहे.